या ठिकाणी मतदान करणं ही आपली गरज आहे आणि लोकशाहीचा उत्सव असतो, पण मतदान करण्याबद्दल फारच निरस्त आहे, याची दखल आपल्याला घ्यावी लागेल. लोकशाही लोकांच्या हातामध्ये हे सगळं असतानासुद्धा हा मतदानाचा टक्का जो घसरतो आहे त्याच्यावरती तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. संपूर्णपणे <clears throat> महाराष्ट्रातल्या जनतेला या लोकशाहीच्या उत्सवाच्या मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये अपेक्षा करतो की आम्ही त्या ठिकाणी सत्ताधीश असू.
तुम्ही दोन मतदारसंघात निवडणूक लढवताय, काय सांगाल सातारा विषय आणि बारामती विषयी?
हो, बारामतीमध्ये आपण निवडणूक लढत असताना आलेले चांगले अनुभवच आपल्या पाठीशी आहेत. अतिशय प्रेम त्या ठिकाणी लोकांनी आपल्याला दिलं. आपण.